नमस्कार, हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज 8 सप्टेंबर सकाळचे 9:30 वाजलेत. पाहूयात येत्या 24 तासात राज्यातील हवामान कसे राहील. सर्वात प्रथम म्हणजे बंगालच्या उपसागरात जे काही तीव्र कमदाबाचं क्षेत्र होतं त्याची तीव्रता आता वाढून या ठिकाणी जवळपास एक डिप्रेशन सक्रिय झालेलं आहे. आणि हे जे डिप्रेशन आहे, मागच्या वेळेस जे डिप्रेशन तयार झाले त्यामुळे मराठवाड्यात अतिवृष्टी झाली, खूप नुकसान झालं. पण हे डिप्रेशन जे मागच्या डिप्रेशनपेक्षा थोडंसं उत्तर भागात तयार झालेलं आहे आणि हे ओडिशाच्या उत्तर किनारपट्टीच्या आसपास जाऊन धडकण्याचा अंदाज आहे. आणि जे मागचं होतं ते ओडिशाच्या दक्षिण किनारपट्टीनं आंध्र प्रदेशच्या उत्तर किनारपट्टीला धडकलेलं आणि त्यामुळे मराठवाडा विभागात जास्त पाऊस झाला होता. पण हे थोडंसं उत्तरेकडे धडकणार असल्यामुळे ओडिशा, छत्तीसगड, मध्य प्रदेश आणि विदर्भातील काही भागांमध्ये याचा जोर किंवा मध्य प्रदेश लागून असलेले काही भाग आहेत आपल्या राज्याचे, त्या ठिकाणीच त्याचा जोर थोडासा पाहायला मिळेल. बाकी इतर ठिकाणी मराठवाडा विभागात त्याचा जोर नसेल. जर आपण सध्या सॅटेलाईट इमेजमध्ये जर पाहिलं तर राज्यात विशेष पावसाचे ढग नाहीत, थोडेसे धुळे नंदुरबारकडे हलक्या पावसाचे ढग आहेत. बाकी इतर ठिकाणी विशेष पावसाचे ढग सध्या दिसत नाहीत. आणि येत्या 24 तासातील जरी अंदाज घेतला तर येत्या 24 तासामध्ये भंडारा, गोंदिया, नागपूर, वर्धा, चंद्रपूरच्या भागांमध्ये, गडचिरोलीच्या भागांमध्ये मेघगर्जनेसह मध्यम ते जोरदार पाऊस होईल. यवतमाळ, अमरावती, अकोला, बुलढाण्याच्या उत्तरेकडील भागांमध्ये क्वचित किंवा वाशिमच्या एक दुसऱ्या भागांमध्ये क्वचित काही ठिकाणी हलका मध्यम पाऊस गडगडाटी होऊ शकतो. राहिलेला दक्षिण मराठवाडा किंवा मराठवाड्याचे सर्वच जिल्हे, जळगाव, धुळे, नंदुरबारच्या आसपासचे भाग स्थानिक वातावरण तयार झालं तर थोड्याशा भागांसाठी थोडाफार पाऊस होऊ शकतो. विशेष मोठा पाऊस होण्याचा अंदाज नाही. स्थानिक वातावरण जर तयार नाही झाले तर पाऊस कसल्याही स्वरूपाचा होणार नाही. कोकणात हलका मध्यम पाऊस, घाटाच्या आसपास हलका मध्यम पाऊस, मध्य महाराष्ट्रात क्वचित कुठेतरी हलक्या सरींची शक्यता राहील किंवा हवामान कोरडेसुद्धा पाहायला मिळेल. आणि जसं सांगितलं की या कमदाबाचा जो काही जो डिप्रेशनचा प्रभाव आहे तो विदर्भाच्या पूर्व भागात सुरुवातीला पाहायला मिळेल. त्यानंतर राज्याचे उत्तरेकडील जे काही मध्य प्रदेश लागून असलेले भाग या ठिकाणी याचा प्रभाव राहू शकतो. बाकी सध्याच्या अपडेटमध्ये इतकंच. दररोज हवामानाचे अंदाज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.